हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे बारा सप्टेंबर, तर आज आहे पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन. तर आपण या व्हिडिओमध्ये विसर्जन कशा प्रकारे आमच्याकडे मिरवणूक निघते ते आपण पाहणार आहोत. तर गावातील एकत्रित सर्व गणपती आहेत ते मिळून नदीवरती जातात. त्यानंतर बाजूला आमची एक वाडी आहे, तर वाडीवरचे सुद्धा तिकडे गणपती नदीवरती मिळतात. तर मग सगळे एकत्रित आरती होते, त्यानंतरला मग गणपतींचं विसर्जन करतात. तर आता मी जाणार आहे मामाकडे, तर मामाकडचा गणपती आहे, तर तिथे सुद्धा आता तयारी झालेलीच असेल बहुतेक. तर चला आता जाऊया आणि बघूया. तर विसर्जन आहे ते आमची भारजा नदी आहे, तर नदीमध्ये होतं. थोडंफार आता पाऊस पडतोय त्यामुळे नदीला पाणी थोडंफार आहे, जास्त आहे. चला जाऊया आणि कशा प्रकारे हे विसर्जन मिरवणूक असणार आहे तर ते आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. चला तर. तर बघा हे आहे ना मामाचं घर आहे आमच्या. पावसामुळे असं एक ग्रीन जाळी वगैरे बांधलेली आहे आणि अजून थोडंसं काम प्लास्टर वगैरे बाकी आहे. इथे सुद्धा गणपती आहे, इथे समोर गाव पण गणपती मामाकडे. तर हे बघा विसर्जनची आता तयारी चालू झाली आहे. बाहेर गणपती आणणार तर काने काढलेलं आहे मामीने. आज विसर्जन. अरे बेबी भूक लागली, जेवते? हे काय केलंय तोंड? हा ओवी
बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या ना बोल.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
ए बाप्पा ऐक ना, तू निघाला, हात मिळव, हात मिळव माझ्याशी. ऐक ना, तू पुढल्या वर्षी नक्की लवकर ये. मी ना आता लहान आहे, पुढल्या वर्षी मी आणखी मोठी होणार काय, तर पुढल्या वर्षी नक्की लवकर ये. आपण पुन्हा भेटू पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया.
तर बघा आता सगळे ज- वरचे गणपती आहेत ते एक एक आता इथून सरळ गावातून खाली जाणार, मग एकत्रित सर्व मिरवणूक निघणार.
तर या वर्षी पहिल्यांदाच गणपती आहेत ते या रस्त्याने चाललेले आहेत, आहे ना काका?
हो, तर सगळं पावसामुळे खराब झालेले आहेत आणि शेतीवाडी नसल्या कारणाने इकडे डागडुगी झालेली नाही.
जो नेहमीचा रस्ता आहे त्या रस्त्याने आता तिकडे म्हणजे पहिली शेती असायची, त्यामुळे तो रहदारीचा रस्ता होता पूर्वी, परंतु आता काय झालंय तिकडे शेती वगैरे नाही आहे आणि तिकडे सहसा कोणी आता जास्त जात नाही, त्यामुळे रस्ता म्हणजे व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे जो हा एक रेग्युलर रस्ता आहे, नेहमी जातात नदीवरती जाण्याचा रस्ता आहे, तर तो थोडासा व्यवस्थित आहे. आणि मग इकडे बेदनी वगैरे करून हा रस्ता थोडाफार व्यवस्थित केलेला आहे. तर पहिल्यांदाच या रस्त्याने गणपती चालले आहेत. तर बघा आता खलाटीला आलेलो आहोत आम्ही आणि नेहमीचा रस्ता आहे ना गणपती घेऊन यायचा, तर ते गणपती इकडून यायचे या बाजूने, या साईडने. या रस्ता खालून येतो खलाटीमधून, गावातून अगदी सरळ उतरतो आणि खलाटीतून येतो. तर या बाजूला शेती सगळी आहे, ती आता यावर्षी केलेली नाही, त्यामुळे रस्ता इकडे नाही आहे, त्यामुळे इकडे सरळ गावातून येणार रस्ता आहे, या रस्त्याने उतरलं. ही बघा सगळी शेती पडीक आहे. बघा अशी शेती गावची पडीक आहे आणि आता लोक येतात ते गणपतीला. तर गणपतीकडे आपण एक मागणं मागूया आहे ना, लोकांना इकडेच रोजगार भेटू दे, सगळी लोक आपल्या गावातच राहतील, त्यामुळे ही शेतीसुद्धा भरेल आणि हा जो उत्सव आहे तो सुद्धा अगदी आनंदात आणि आणखी मोठ्या प्रमाणामध्ये सग म्हणजे सगळे जण सामील होऊन चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करता येईल, हो की नाही? तर गणपती बाप्पाकडे आपण मागणं मागूया सगळ्यांनी की आमची गावं आहे ती सुजलाम सुफलाम होऊ दे. इकडून गावातले गणपती येतात आणि इकडे हा रस्ता आहे तो आमच्या वाडीवरून येतो, दुसरी वाडी आहे गावची, आता वाडीवरचे गणपती आता इकडून येतील. तर हे बघा इकडे ही नदी आहे आमची. पाणी तसं तर पाऊस तर पडतोय त्यामुळे बऱ्यापैकी पाणी आहे, तरी कमी आहे. कधी कदाचित दरवर्षी इकडे पण असतो बऱ्याचदा, तर यावर्षी कमी आहे, आहे ना बाबा?
हो.
तर इथे विसर्जन होतील गणपती. आता इथे आल्यानंतरला इथे सगळे गणपती पहिले बसवले जातील सगळे लाईनमध्ये आणि इथे आरती होईल.
अरे काळा माकूड. सगळे गणपती आता आलेले आहेत, इथे थोडे नाचले आणि आता आरतीला सुरुवात होणार आहे.
गणपतीची आरती आता झालेली आहे, आता विसर्जन. तर पाणी इथे पहिल्या साकलेलं आहे ना, गुडघाभर पाणी आहे, त्यापेक्षा थोडं जास्त होतं, मांडीभर पाणी आहे. हे बघा, भिजलो मी. घाबरतोस तू?
अरे ये बिट्या, ए बिट्या, अर्धी नदी हल्ली तुझ्या वजनात आल्या.
पोहायला विसरलास काय? मुंबईला गेलास तो. ए इकडे काय पोहताय? तिकडे
ते आपण तिकडे वरती उडी टाकू तेव्हा तिकडे लागायला जाव.
अंकुश, इथे खाली ये.
बस, पुढे जाऊ नकोस. <laughs> आकाश पुढे जाऊ नकोस. आणि आहे हा, थोडा दे, पुरला पाहिजे.
हे मला टोपी घालून आला नाही तर टोपी घालत आहे. नशीब आठवला.
ए एक फोटो ए मस्त मस्त.
दादा.
अजून घे. थांबा. हे तू टोपीत आणला. अरे बापरे, ही पण.
तर अशा प्रकारे आहे ते बाप्पाला आज निरोप दिलेला आहे. तर आम्ही आता निरोप देऊन सगळेजण आता घराकडे निघालो आहे. सगळ्यांना सुखी समाधानी आयुष्य दे आणि नक्कीच आपण गणपती बाप्पाला सांगूया की हे जे आपलं गाव आहे, आपले जो कोकण आहे ते अग-, अगदी एकदम सुजलाम सुफलाम होऊ दे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशा प्रकारे आपण भेटत राहू गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय.